नमस्कार, मी Doctor Smita Bhoir Patil, PeachTreeClinic, Pune येथून. सो आज मी तुम्हाला सांगणार आहे की चिया सीड्स खाण्याचे आपल्या शरीराला काय काय फायदे होतात. चिया सीड्समध्ये बरंच न्यूट्रिशन किंवा बरीच पोषक तत्व असतात, त्यामुळेच आपल्या त्वचेच्या हेल्थसाठी, हॉर्मोन्ससाठी, आपल्या हृदयाच्या हेल्थसाठी, पचनासाठी, वजन कमी करण्यासाठी अशा बऱ्याच गोष्टींसाठी याचे फायदे होतात. सो मी तुम्हाला एक एक करून डिटेलमध्ये सांगणार आहे की चिया सीड्स आपल्याला का खायला पाहिजेत आणि त्याचे हे कुठले कुठले फायदे आहेत. सो बघा, चिया सीड्स ह्या अगदी छोट्या बिया असतात, पण त्या ॲक्च्युली एक सुपर फूडच आहे. ह्यामध्ये protein, fibre, omega three fatty acids असे बरेच पोषक तत्व आहेत. सो पहिला ह्याचा जो फायदा आहे तो म्हणजे हे वजन कमी करण्यासाठी मदत करतं. सो चिया सीड्समध्ये फायबर असतात आणि जेव्हा केव्हाही तुम्ही चिया सीड्स भिजवून खाता तेव्हा त्या जेल सारख्या बनतात आणि त्यामुळे काय होतं, पोट भरल्यासारखं वाटतं. सो जर तुम्ही सकाळी चिया सीड्स घेतले तर तुमचं जेवणावर नियंत्रण राहतं, म्हणजे तुम्ही जास्त खात नाही किंवा ओव्हर इटिंग करत नाही आणि ओव्हर इटिंग न केल्यामुळे वजन नियंत्रणात राहण्यासाठी मदत होते. त्यानंतर दुसरा जो याचा फायदा आहे ते म्हणजे आपल्या त्वचेच्या हेल्थसाठी. सो जर तुम्हाला पिंपल्सचा त्रास असेल किंवा पिगमेंटेशन असेल, मेलाझ्माचा प्रॉब्लेम असेल, अनइवन स्किन टोन असेल तर त्यासाठी तुम्ही चिया सीड्स जरूर घेतले पाहिजेत. ह्यामध्ये जे ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स आहेत ते त्वचेच्या हेल्थसाठी किंवा त्वचेचे जे काही विकार असतील ते कमी करण्यासाठी मदत करतं. इनफॅक्ट चिया सीड्समध्ये अँटीऑक्सिडंट्स पण असतात. अँटीऑक्सिडंट्समुळे जो काही पिगमेंटेशनचा प्रॉब्लेम आहे तो सुद्धा कमी होण्यासाठी मदत होते. त्यानंतर तिसरा याचा जो फायदा आहे ते म्हणजे आपलं पचन सुधारतं. सो चिया सीड्समध्ये जे फायबर असतात त्याला सॉल्युबल फायबर असं म्हणतात आणि त्यामुळे कॉन्स्टिपेशन म्हणजे बद्धकोष्ठता ह्याचा त्रास कमी होण्यासाठी मदत होते. सो जर तुम्हाला कॉन्स्टिपेशन किंवा पचनाच्या संदर्भातील काहीही आजार असतील तर तुम्ही चिया सीड्स रेग्युलरली जरूर घ्या. सो चिया सीड्समध्ये जे ओमेगा थ्री फॅट्स आहेत ते हेल्दी फॅट्स आहेत, त्यामुळे काय होतं, जे खराब कोलेस्ट्रॉल आहे ते कमी होण्यासाठी मदत होते आणि चांगलं कोलेस्ट्रॉल वाढण्यासाठी मदत होते. आणि चांगलं कोलेस्ट्रॉल म्हणजे एच डी एल कोलेस्ट्रॉल हे आपल्या हृदयाच्या हेल्थसाठी खूप महत्त्वाचं आहे. म्हणूनच हृदयाचं आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी चिया सीड्स घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर पुढचा याचा जो फायदा आहे ते म्हणजे शुगर कंट्रोल. रक्तातली साखर पण नियंत्रणात ठेवण्यासाठी याचा फायदा होतो. सो चिया सीड्समध्ये जे काही फायबर आहेत त्यामुळे काय होतं, जे काही तुम्ही अन्नपदार्थ खाता त्यातली साखर लगेच रक्तामध्ये जात नाही किंवा हळूहळू ती वाढते, म्हणजे लगेच रक्तातील शुगर जी आहे ती वाढत नाही. म्हणून जर तुम्हाला डायबिटीस असेल आणि शुगर नियंत्रणात ठेवायची असेल तर दररोज तुम्ही जेवणाच्या अर्धा तास आधी चिया सीड्स घेतले गेले पाहिजेत, जेणेकरून तुमची ब्लड शुगर नियंत्रणात राहण्यासाठी खूप मदत होईल. सो चिया सीड्समध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस हे घटक असतात आणि हे तिन्ही जी पोषक तत्व आहेत ती आपल्या हाडांच्या हेल्थसाठी खूप महत्त्वाची आहेत. त्यामुळे तुम्हाला जर सांधेदुखीचा त्रास असेल किंवा आर्थरायटिसचा त्रास असेल तर तुम्ही चिया सीड्स रेग्युलरली नक्की घेतलं गेलं पाहिजे. त्यानंतर तुम्हाला केसांच्या रिलेटेड कुठल्याही समस्या असतील, जसं की डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम असेल किंवा केस गळत असतील, केसांमध्ये शाईन नसेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही चिया सीड्स रेग्युलरली घेऊ शकता.
चिया सीड्समध्ये प्रोटीन्स असतात, ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असतात. इनफॅक्ट केसांची मुळं स्ट्रॉंग करण्यासाठी सुद्धा ओमेगा थ्री फॅट्स जे आहे ते फायदेदायक असतं. सो एवढ्या सगळ्या आजारांसाठी किंवा एवढ्या सगळ्या त्रासांसाठी चिया सीड्स जे आहे ते फायदेदायक ठरणार आहे. सो चिया सीड्स कशा घ्यायच्या? तुम्ही एक ग्लास पाण्यामध्ये दोन चमचे चिया सीड्स टाकून ते अर्धा तास भिजवून मग घेऊ शकता. तुम्हाला रात्रभर जरी भिजवून ठेवायचे असतील तरी सुद्धा चालेल, पण अर्धा तास जरी भिजवले तरी सुद्धा त्याचा तेवढाच फायदा होतो. सो दिवसभरातून तुम्ही एक ते दोन चमचे चिया सीड्स घेऊ शकता. ह्या भिजवलेल्या चिया सीड्स तुम्ही डायरेक्टली खाऊ शकता किंवा जे काही शेक्स असतात, प्रोटीन शेक्स असतात त्याच्यामध्ये टाकू शकता किंवा दह्यामध्ये टाकू शकता, तुमच्या सॅलडमध्ये टाकू शकता. अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारे तुम्ही चिया सीड्स घेऊ शकता. So thank you for watching this video. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिली मेंबर्ससोबत शेअर सुद्धा करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.